नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर इथं आहे ना सदाफुलीला छान अशी फुलं आलेली आहेत बघा. एकाच फांदीला अशी 4-4 5-5 फुलांचा झुपका लागलेला आहे आणि या सदाफुलीची पानंसुद्धा एवढी चमकदार आणि हिरवीगारसुद्धा आहेत आणि बघा ना किती छान दिसतंय. तर ही सदाफुली आहे ना मी देवांसाठी लावलेली, म्हणजे देवांना आपल्या फुलं होतील जेणेकरून, कारण कधी कधी काय होतं अजिबातच फुलं नसतात. तर मग या सदाफुलीला आहे ना सदैव तर फुलं असतातच, त्याच्यामुळं म्हटलं असू द्या शिल्लक हो राहतील, जरी एखाद्या वेळेस देवांना फुलं नाही झाली तरी आपल्याला सदाफुलीची फुलं वाहता येतात. तर आता इथं आहे ना सकाळ सकाळी टिफिनची तयारी, तर कार्तिकला टिफिन द्यायचा होता. तर मस्त असे गोल गरगरीत लाल बुंद असे टोमॅटो घेतलेले आहेत. तर तुम्हाला समजलंच असेल मी टोमॅटोचं काय करणार आहे. तर इथं मी छान अशी मस्त टोमॅटोची चटणी करणार आहे. तर म्हटलं तुमच्याशीही शेअर करावी रेसिपी. रेसिपी काही वेगळी नाही आहे, पण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर टोमॅटोची चटणी आहे ना आपल्याला सकाळी सकाळी गरम चपातीसोबत आणि टिफिनसाठी पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे आणि खूप चवदार पण लागते ही टोमॅटोची चटणी. तर कढईमध्ये ना तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं, तर रात्री मी भजी तळालेले, तर त्याचीच कढई होती आणि तेलसुद्धा त्याच कढईमध्ये थोडंफार शिल्लक होतं. मग जेवढं लागेल तेवढंच ठेवलं आणि बाकीचं सगळं काढून घेतलं तेल. तर छान असं लसणाची अगोदर फोडणी दिली आणि कांदा छान असा याच्यावर तेलामध्ये ना आपल्याला छान तांबूस रंगापर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर आता टोमॅटोचे ना मी छान असे बारीक काप करून घेतलेले, बारीक फोडी करून घ्यायच्या आणि पाण्यामध्ये ठेवले, कारण त्याच्यामुळे ना नाहीतर आपली टोमॅटोची चटणी आंबट होते. आपण साखर टाकतोच पण तरीसुद्धा आहे ना पाण्यामध्ये चिरून टाकले ना म्हणजे त्याचा जो आंबटपणा आहे ना तो बऱ्यापैकी कमी येतो. तर आता कढीपत्त्याची पानं मी वरतून टाकली, कारण तेलामध्ये टाकली की नाही सगळी फोडणी तडतड उडते आणि तेल वगैरे सगळं बाजूला सांडतं पण. तर मग वरतूनच मी कढीपत्ता टाकला, हिरवी मिरची टाकली, कमी तिखटवाली ही हिरवी मिरची आहे, कारण याच्यामध्ये मी लाल मिरची पावडरसुद्धा वापर करणार आहे, म्हणून मग कमी तिखटवाली मी मिरची वापरली आहे इथं. तर आता आहे ना आपल्याला हे छान असं मस्त मंद आचेवरती तांबूस रंगापर्यंत आपल्याला छान असं हे भाजून घ्यायचं आहे. जेवढा कांदा लालसर असा भाजून घेईल ना तेवढी ती जी टोमॅटोची चटणी आहे ना ती अप्रतिम होते चवीला आणि चवदारसुद्धा होते. तर आता इथं मी लाल तिखट टाकले आणि थोडीशी हळद टाकले, पाव चमचा हळद टाकली आणि अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तर आता छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आणि जे काय टोमॅटो मी टोमॅटोचे काप केलेले तर ते आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. थोडेसे धुवून घ्यायचे टोमॅटो म्हणजे ना त्याचा आंबटपणा टोटल कमी होतो. तर आता याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते आणि परत एकदा आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं आहे ना मी चण्याची डाळ टाकलेली आहे, आपली हरभऱ्याची डाळ. तर हरभऱ्याच्या डाळी नाही ना आपली टोमॅटोची चटणीसुद्धा छान लागते किंवा जाडसर असा शेंगदाण्याचा कूट जरी जाडाभरड टाकला ना तरीसुद्धा शेंगदाण्याची चटणी खूप छान होते. तर आता मिनिटभर 1-2-5 मिनिटातच ही टोमॅटोची चटणी छान अशी शिजली जाते. आणि मी साखर टाकली आणि वरतून अशी कोथिंबीर टाकली. अंगच्याच पाण्यात शिजवून द्यायचं, वरतून पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. तर अंगच्या पाण्यात खूप छान होतात भाज्या. जेवढ्या भाज्या तुम्ही अंगच्या पाण्यामध्ये शिजवचाल किंवा जे पाणी काही त्या भाजीला सुटलेलं असतं त्या पाण्यामध्ये जर शिजवले ना तर भाज्या खरंच खूप छान होतात. तर छान अशी भाजी तयार झालेली आहे. आणि इकडं माझ्या चपात्या पण झालेल्या आहेत. आता माझ्या चपात्या ह्या मोठ्या असतात, तर चपात्या आहे ना मी पटकन करून घेते, कारण मोठ्या छोट्या छोट्या चपात्या करायला काय मला आवडत नाही आहे. तर छान अशी टम्म फुगलेली. तर आता इथं कार्तिकचा टिफिन वगैरे सगळं रेडी झालेलं आहे. आणि आता इथं आहे ना आमच्या इथं एक पक्षी बसलेला बघा तारेवरती, जे आपले लाईटचे जे इलेक्ट्रिक वायर्स आलेले असतात आपल्या घरामध्ये मीटरमध्ये, जेणेकरून त्याच्यामुळे आपल्याला लाईट आलेली असते, त्या खांबाच्या वायरवरती आहे ना हा पक्षी बसलेला. तर हा पक्षी कोणता होता काय मला सांगता येणार नाही, पण खूप छान ऐटीमध्ये आणि रुबाबदार होता. एकटक पाहत होता, हलत नव्हता अजिबात. तर आमच्या अवतीभोवतीचं जे काय वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, ते तुम्हाला दाखवते. पक्षी पण उडून गेला बघा. तर छान मस्त असे पपईची झाडं आहेत, छान असं हिरवगार गवत वगैरे आहे इथं. तर छान वाटतं कारण हिरवगार निसर्ग आहे ना. तर चला आता आज आहे ना मी ह्या उंबरट्याला मी म्हणजे पिवळा कलर देणार आहे. कारण काय होतं, जर हा जो दरवाजा आहे, दरवाजा म्हणण्यापेक्षा हा जो उंबरठा आहे ना तो खूप जुना आहे. जुना म्हणजे अगदी हा उंबरठा हा सागवानी आहे. जुन्या काळी जे सागवान वगैरे भेटायचे त्यातला आहे हा सागवानी. आणि जुन्या काळी बघा हे असं टाकायचे लोक, पूर्वीची लोकं जी आहेत ना हे असलं टाकायचं. याला काय म्हणतात हे मला नाही सांगता येणार, पण याच्याने ना घरामध्ये वाईट शक्ती किंवा एखाद्याची वाईट नजर वगैरे ह्या गोष्टींचा घरामध्ये प्रवेश होत नाही. त्यासाठी जुनी लोकं हे असं अशा पद्धतीचे लोखंडी टाकत असायचे. तर ते ह्या अशाच पद्धतीनं लावायचं असतं, असं अर्धवट, पूर्ण लावायचं नसतं आणि एका बाजूलाच लावायचं असतं उंबऱ्याच्या. मी इथं आहे ना पिवळा कलर घेतलेला आहे. तर मिस्टरांच्या गाडीचा आहे ना हा पिवळा कलर शिल्लक राहिलेला, तर म्हटलं आता आपण याचा काहीतरी वापर करूया. तर म्हटलं आता ह्या उंबरठ्याला लावून घेऊया. तर एका हातामध्ये मी मोबाईल पकडलेला आणि एक हातानेच मी तो चमच्याने मी काढत होती, त्याच्यामुळे तो काही पटकन निघत नव्हता, पण फायनली निघाला, जास्त काही वेळ लागलेला नाही. तर चला फायनली झाकण निघालं याचं, बघा चमच्यानेच काढलं मी. तर असा मस्त असा फ्रेश असा पिवळा कलर आहे. तर आता हा जो कलर आहे तो मी या उंबरठ्याला लावून घेणार आहे. आणि त्याच्या अगोदर आहे ना छान असा उंबरठा स्वच्छ धुवून घेतला. तर मिस्टर पण आलेले तेवढ्यात, तर जेवायला आलेले, तर त्यांना जेवण वाढलं आणि हा असा छान असा मस्त उंबरठ्याला कलर दिला. बघा येलो कलर आहे, मस्त वाटतोय ना पिवळा फ्रेश असा कलर. कारण त्याच्यामुळं काय होतं, हळदीचं लेपन वगैरे द्यायला सोयीस्कर होतं, कारण हा जुने उंबरठे आहेत ना, त्याच्यामुळं मग ते व्यवस्थित हळदीचं लेपन होत नाही याला. त्याच्यामुळं मग मी अगोदरच त्याला हळदी पिवळा कलरच देऊन टाकला, म्हणजे आपल्याला सोयीस्कर होईल.
काहीतरी कर.
तर चला आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता इथं माझी स्वयंपाकाची तयारी.
पाणी पिताय? चावी घेतली? असं मोठ्या टोपामध्ये दूध ठेवलं ना म्हणजे उतू जात नाही. आणि मग दूध माझं आहे ना उतू अजिबात जातच नाही सहसा. मग मी असं करते, म्हणजे काय होतं कधी कधी आपलं लक्ष नाही राहत, मग अशा मोठ्या टोप्यामध्ये दूध तापवायला ठेवलं ना की मग उतू जात नाही. तर आता बघा वरती आलं आहे दूध, आता बंद करते. आणि एका बाजूला आहे ना इथं मी शेपू शिजते माझी. तर मस्त लसूण, चण्याची डाळ, हिरवी मिरची घालून आहे ना शेपू बनवले. तर शेपू आम्हाला आवडते घरामध्ये. तर आता याच्यामध्ये काय आम्ही शेंगदाण्याचं कूट वगैरे काहीच टाकणार नाही, पण खूप छान होते अशा पद्धतीने. अगदी साधी सिंपल आहे पण खूप छान लागते. पण मेथीच्या भाजीमध्ये मात्र आवर्जून शेंगदाण्याचं कूट टाकते, पण शेपूच्या भाजीमध्ये टाकत नाही. कारण काय होतं, शेंगदाण्याचा जास्त वापर झाला ना की मग पित्त वगैरे होतं, त्याच्यामुळं मग सहसा जास्त टाळतेच. पण मेथीच्या भाजीला मात्र घालते, कारण मेथीच्या भाजीला आहे ना शेंगदाण्याचं कूट घातल्याशिवाय भाजीला तितकीशी चव पण येत नाही आहे. तर आता छान अशी शेपू झालेली आहे. आणि शेपू आहे ना कवळी होती, खूप कवळी लसलशीत होती आणि त्यामुळे पटकन शिजली. चला आता भाकरी करून घेते. इथं चाललाय अभ्यास.
तर तो काय अभ्यास करतोय तो तुम्हाला दाखवते. त्याची आहे ना उद्या टेस्ट आहे, तर मग त्याला व्हेजिटेबल्स फ्रूट्सचे सगळी स्पेलिंग तो पाठ करतोय. त्याच्यानंतर रायमिंग वर्ड्ससुद्धा पाठ करायला सांगितले आहेत. याच्यामध्ये आहेत ना रायमिंग वर्ड्स? नाही आहेत ना?
नाही.
नाही तर बघा, तर रायमिंग वर्ड्स पण सांगितलेत तुम्हाला पाठ करायला का? झालेत ना पाठ? आणि शेप पण झालेत ना? कोणते कोणते शेप आहेत?
ट्रायंगल, त्रिकोण, आयत.
नाही, इंग्लिशमध्ये सांग. Triangle,
Triangle, circle, hexagon, cylinder,
आणि ज्याच्या चारी बाजू समान असतात त्याला काय म्हणतात?
रेक्टँगल.
ज्याच्या चारही बाजू समान असतात
रेक्टँगल, स्क्वेअर.
त्याला स्क्वेअर म्हणतात. तर चला, त्याचा अभ्यास चाललाय आणि माझा इकडे स्वयंपाक चाललाय. तर स्वयंपाक करून घेते.